हॅलो, नमस्कार. Welcome back to my channel. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की meshooवर सध्या या साड्या खूप ट्रेंडमध्ये आहेत. ऑर्गॅन्झा साडीची नवीन डिझाईन स्टोन वर्क डिझाईन आहे आणि फक्त खालच्या ज्या बॉर्डर आहे ती अशी ब्रॉड आहे आणि त्यावर स्टोन वर्क केलेलं तुम्हाला बघायला भेटणार आहे. आतमध्ये देखील प्रत्येक फ्लॉवरवर स्टोन्स वगैरे आहेत. यामध्ये मेनली तुम्हाला चार कलर बघायला भेटतील. एक रेड कलर आहे, लाईट ब्ल्यू आहे, एक ऑरेंज कलर आहे आणि लास्ट वन आहे की ब्राऊन कलर. असे चार कलर तुम्हाला बघायला भेटतील आणि चारही कलर खूप अट्रॅक्टिव्ह आहेत आणि खूप ट्रेंडमध्ये देखील आहे. डार्क कलर असल्यामुळे याचा म्हणजे जो लुक आहे तो खूप जास्त उठून दिसतो. तुम्हाला ही साडी कशी वाटली ते नक्की कळवा आणि आवडली असेल तर नक्की परचेस करा. Thank you.